Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना अगदी वेगळ्या पद्धतीची अशी भेंडीची भाजी पाहणार आहोत. कदाचित यापूर्वी ना तुम्ही कधीच या पद्धतीने भेंडीची भाजी केली नसेल, पण जर एकदा केली ना तर नेहमीच याच पद्धतीने कराल, कारण की खूप जास्त अप्रतिम लागते. एकदा जर केली ना तर कढईत शिल्लकसुद्धा राहणार नाही. आणि ज्यांना भेंडी आवडत नाही ना त्यांच्यासाठी तर नक्कीच आवर्जून ही भेंडी करा, कारण की ते सुद्धा अगदी मुटक्या मारत ही भाजी खातील. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी बघा इथे मी एक पावशेर इतपत भेंडी घेतलेली आहे. भेंडी आपल्याला सुरुवातीला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, त्यानंतरनं कोरडी करून घ्यायची आहे कोरड्या फडक्याने, आणि नंतरच ही भेंडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. जर तुम्ही ओली असतानाच भेंडी कट केली ना तर भेंडी खूप जास्त चिकट वगैरे होईल, त्यामुळे भेंडी छान अशी कोरडी करून घ्या आणि नंतरच कट करून घ्या. पाहू शकता आता कट करताना इथे बघा मी भेंडी कशा पद्धतीने कट करते. आपण नेहमी ज्या पद्धतीने गोलाकार भेंडी कट करतो ना त्या पद्धतीने इथे भेंडी आपल्याला कट करायची नाही आहे. व्हिडिओत दाखवते ना अगदी या पद्धतीने तुम्हीसुद्धा भेंडी कट करून घ्या. जर भेंडीमध्ये खूप जास्त बिया असतील ना तर मग त्या बिया काढल्या तरी चालतील, पण शक्यतो अशा पद्धतीची भेंडी ना बिया असल्या ना तरीसुद्धा अप्रतिम लागते. तर बघा आता सगळी भेंडी ना अशाच पद्धतीने मी कट करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा आपली सगळी भेंडी कट करून झालेली आहे. आता ही भेंडी थोडा वेळ साईडला ठेवूया. तोपर्यंत गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि चिरून घेतलेला लसूण घातलेला आहे. इथे लसूण तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालून घेतली आहेत आणि आता हे तेलावरती आपल्याला छान असं परतून द्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक लहान आकाराचा कांदा ना बारीक असा कट करून घ्यायचा आहे, तो घालून घेऊया. अगदी डब्यासाठी म्हणा किंवा मग पाहुणे रावळे आले, काहीतरी नवीन वेगळं बनवायचं आहे तर नक्कीच अशा पद्धतीची भेंडी तुम्ही बनवू शकता. वरण भातासोबत तोंडी लावायला म्हणा किंवा मग नुसती भाजीसोबत खायला केली ना चपातीसोबत तरीसुद्धा अप्रतिम लागते. एक टोमॅटोसुद्धा इथे मी बघा बारीक असा कट करून घातलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो हे दोन्ही आपल्याला तेलावरती छान असं परतून द्यायचं आहे. पाहू शकता कांदा टोमॅटो थोडासा मऊसूद झालेला आहे. जास्तसुद्धा असं डार्क रंग येईस तोपर्यंत आपल्याला इथे कांदा टोमॅटो परतायचा नाही आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. सुक्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा इतपत बेडगी मिरची घातलेली आहे. याने भाजीचा रंग ना अगदी छान येतो, त्यामुळे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा मग स्किप केलं तरी चालेल. 1 चमचा धना पावडर घातलेली आहे, आणि इथे मी 1 ते 1.5 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही मॅगी मसाला घातला ना तरीसुद्धा चालेल, किंवा मग कोणता गरम मसाला किंवा मटन मसाल्याचा वापर केला तरी चालेल. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे मसाले तेलावरती एखाद्या मिनिटभर तरी परतून घेतलेले आहेत. आता मसाले इथे तेलावरती पहा छान असे परतलेले आहेत. आता यामध्ये जी आपण भेंडी कट करून घेतली होती ना ती सगळी भेंडी यामध्ये घालून घेऊया. पाहू शकता आता संपूर्ण भेंडी यामध्ये मी घालते. गॅस अगदी इथे मी स्लो ठेवलेला आहे. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर मसाले खाली लागू शकतात, करपू शकतात. त्यामुळे बघा गॅस अगदी स्लो ठेवा परतताना आणि स्लो गॅसवरतीच हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता भेंडी आत्ताच दिसायला किती जास्त छान दिसते आणि खायलासुद्धा तितकीच अप्रतिम लागते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. यामध्ये अजून काही आपल्याला जिन्नस घालायचे आहेत पण ते आपण पुढे घालणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप वगैरे करू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करत पाहिला ना तर नक्की आपण यामध्ये काय काय घातलं आहे ना हे तुम्हाला कळणार नाही. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आता झाकण ठेवून आपण एक 4 ते 5 मिनटासाठी याला एक वाफ काढून घेऊया. पाहू शकता एक 4 ते 5 मिनटं फक्त मी बारीक गॅसवरती वाफ काढून घेतलेली आहे, कारण की ही भेंडी शिजायला ना खूप जास्त वेळ लागत नाही. भेंडी आता बघा आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. इथे मी शेंगदाण्याचा जो कूट आहे ना तो भाजलेला वापरलेला आहे आणि भेंडी आपली छान अशी आता मिक्स करून घेऊया. नक्कीच एकदा या पद्धतीची भेंडी करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे आणि अगदी चमचमीतसुद्धा लागते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.